चालेल का? हळूहळू वाढायला पाहिजे. म्हणजे तिकडली ओढ वाढायला पाहिजे आणि इकडल्या गोष्टीतून रस कमी व्हायला पाहिजे. ते करायचं नाही असं नाही, उत्तम प्रकारे करायचं, पण त्याच्यात अगदी रंगून गेला आणि इकडलं विसरलं असं होता कामा नाही. दिवसेदिवस जास्त इकडे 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 त्याची ओढी कशी लागेल, आपलं काम करत असतानाच तो बोध कसा राहील. या वयात अजून तुम्हाला मी कामं टाका म्हणणार नाही आहे, किंवा चोवीस तास ध्यान करत बसा असंही नाही आहे, परंतु हे एवढी साधना झाल्याशिवाय बाकीच्या गोष्टी नाही. आणि हा साधनेचा वेळ हळूहळू हळूहळू इकडला वेळ वाढला पाहिजे आणि तिकडला जो भाग आहे ते निवृत्तीनंतरच्या वयात तरी करायचं काम, रिकामं बसायचं असं नाही, पण ते काम करत असताना सुद्धा जी जी मंडळी आपल्या संपर्कात येतात त्यांना देखील ह्या विषयाची गोडी कशी लावली पाहिजे, आपल्या विचाराने, आपल्या आचाराने. त्यांना काही पुस्तकं देऊन बा हे मला आवडलं बघा तुम्हाला आवडलं तर सांगता येत नाही. खूप मंडळी चांगली असतात पण त्यांना मार्गच माहीत नसतो. त्यामुळे अनेकांना त्याची गोडी लावणं हे देखील आपल्या पुण्यात जमा होतं. लक्षात आलं? ते पुण्य माझ्या गाठीला पुष्कळ मिळालं. शेकडो मंडळींना स्वामीजींच्याकडे नेण्याचं काम मी केलं. प्रत्येकाला मी म्हणायचे एकदा या तुम्ही तिथे, तुम्ही ऐका, मग तुम्ही ठरवा काय. त्यातली बरीचशी मंडळी अनुग्रहित. आज जसं प्रमिलाताई कोपऱ्यावर भेटल्याचं निमित्त झालं, मुकुंदनगरच्या कोपऱ्यावर, आणि आज ते आनंदात आहे की नाही दोघं जण. वास्तविक ती आजारी आहे, तेही बेताबेताच त्या तब्येतीने, पण तरी देखील ती म्हणते आम्ही दोघं वाचतो, ध्यान करतो, आनंदात बसलेलो आहे. कधी तिच्या तोंडून तक्रार वजा येत नाही की माझं आता असं झालं, आता मी काय करू, अमकं झालं, कधी नाही. केव्हाही विचार, आनंदात आहे म्हणते. हेच पाहिजे मला. त्यामुळे जोवर आपल्याला हलता फिरता येत आहे तोवर आपण देखील आपली अशी साधना तयारी करायची की कोणत्या वेळेला काय होईल सांगता येत नाही. तर त्याही स्थितीत आपल्याला म्हणता आलं पाहिजे की मी आनंदात आहे, कारण मला आतलं सापडलेलं आहे, कुठं जायचं हे कळलेलं आहे. तर मी आपला मेकॅनिकली अर्धा तास बसतो, पुन्हा साडे तेवीस तास त्याची काही आपल्याला संबंध नाही, असं नाही आहे. ते रामकृष्ण म्हणत असत, एक हात संसाराला धरायचा, एक हात इकडे धरायचा, पण इथला हात पक्का ठेवायचा आणि संसाराचा हात जेव्हा आवश्यक आहे तेव्हा लावायचा, तो काढला की पुन्हा तिथे. आपण इथं बेतानीच हात ठेवतो आणि सारखा तो काढून संसाराला धरतो. संसार याचा अर्थ आहे फक्त आपला संसार नव्हे, धंदा व्यवसाय हा सगळा जो आहे हे संसारातच आला, प्रपंचातच आला.
कारण ते सगळे जे जे करतो ते देहासाठी असतं, आणि ज्या देहासाठी सगळं करतो तो देह जाणार आहे एक दिवस. मग हाताला काय लागलं? काहीच लागलं नाही. जेव्हा खायला घालायचं, पण कितीही घातलं तरी लोणच्यासारखा तो काय टिकून राहणार आहे का? जाणार. त्याचा उपयोग करून त्याला नीट ठेवायचा, त्याचा उपयोग करून आपल्याला त्याच्या पलीकडे कसं जायचं हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी माझं तर म्हणणं असं आहे की वीस पंचवीस तीस चाळीस या वयात थोडा तरी त्यांना अवधी आहे, पण ज्यांनी पन्नाशी झाली, साठी झाली, सत्तरी झाली, असं जर झालं काही बघू नये इकडं तडक ते धरावं. पण चोवीस तास आपण ते करू शकत नाही, म्हणून काही वेळ आपण इतर कामासाठी करावा, पण त्यात सुद्धा दृष्टी अशी असावी की ते काम करत असताना सुद्धा हा विचार आपल्या संबंधात येणाऱ्या लोकांच्यामध्ये आपण कशा प्रकारे प्रसृत करू शकू. भलते विचार प्रचार प्रसार होतो आणि चांगल्या विचारांचा होत नाही, पण तो होण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तो इतका चांगला कळला पाहिजे की कुणी काही प्रश्न विचारला तरी आपल्याला त्याचं उत्तर नेमकेपणाने देता आलं पाहिजे. का करता, कशासाठी करता, त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर काय दिसतो आणि तसा तो दिसला पाहिजे. लक्षात आलं? त्यामुळे परमार्थ हा नरजन्मात मुख्य, बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या त्याला गरजेपुरत्या म्हणून धरायच्या. बरं बरं, पूजा तुझं काय झालं? पूजाच आहे ना हे?
हो.
हां, काय काय झालं? गंमत झाली काही?
नाही.
हां, मागच्या रविवारी येऊन गेले, काय झालं?
चालू आहे. हो.
एकदम ट्रान्सफर सीन झाला, आता हसतायत, चेहरा पडलेले होते त्यावेळेला, हो ना? म्हणून मी काय सांगितलं जाधवबाई, तुम्हालाही सांगितलंय मी असं, एक वेळ असा येईल, तो कोणता क्षण येईल सांगता येईल, त्या क्षणाची आपण शांतपणे वाट बघायची. शांतपणे याचा अर्थ आपला प्रयत्न चालू ठेवायचा, पण मनाची अशी हे नाही होऊ द्यायची धडपड. वर्ण सुटलं पाहिजे ते फरमान, ते वर्ण सुटलं आपलं जर बरोबर असेल तर त्याला बरोबर न्याय मिळेल. भलत्या गोष्टीसाठी हा आग्रह केला तर नाही मिळणार, योग्य जर असेल तर ते बरोबर होईल. त्यामुळे ते मार्गस्थ पण जे आलेलं असेल ते आता सावधपणाने आपण सगळं हाताळलं पाहिजे. लक्षात आलं? सांगितलंय जोशी काकांना मी काय सगळ्या गोष्टी आलेलं आहे परमेश्वराकडून, स्वीकारायचं आहे. लक्षात आलं? त्याचा उपयोग काय करायचा तो आपण ठरव. परमेश्वर आपल्याला जे देतो, पैसा देईल, जागा देईल, काय जे आपली असेल ते, शारीरिक बल देईल, बुद्धी देईल, त्या सगळ्याचा उपयोग आपण कसा करतो हे बघायला पाहिजे. हे दिलेलं मला काही नको असं म्हणायचं नाही आहे. जे जे येतं आहे ते सगळं स्वीकारायचं आहे, त्याच्याकडून आलेलं आहे प्रसाद म्हणून, पण त्याचा उपयोग करताना आपण कशा तऱ्हेनं करायचा आहे हे आपण ठरवायचं आहे. नको कोण तुम्ही म्हणणार, आलेलं आहे त्याच्याकडनं.
कदाचित त्याची कृपा आहे किंवा तुमची परीक्षाही बघतोय तो, की दिलेलं आहे बघू हा काय करतोय तो. असं जर असेल तर जे दिलेलं आहे ते योग्य प्रकारे वापरलं पाहिजे, चांगल्या कार्यासाठी द्या. मी सांगितलं प्रत्येकाने आपल्या ह्याच्यातला एक दशांश भाग हा सत्कार्यासाठी दिला पाहिजे. सगळं आपण खायचं नाही. जे पैसे मिळाले असतील, काय मिळाले असतील ते. परवा जसं आमच्याकडे एक मुलगा आला होता, का आज सकाळी आला होता तो मंगेश, तो म्हणाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये मला पगार मिळतो, पण ताई इतके मला काय करायचे, मला लागत नाही तितके. हा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मुलगा म्हणतो की मला इतके लागत नाहीत, मग मी काय करू त्याचं. म्हटलं आलेले आहेत ना ते ठेव, इथेही देऊन जातो, आपल्या कामालाही दरवेळेला पैसे देऊन जातो. काल येऊन गेला, आज सकाळी आला होता मंगेश. पण ह्या मुलगा अजून त्याचा ब्लॉक स्वतःचा नाही आहे, तो दुसऱ्याच्या ठिकाणी राहतोय, हळूहळू ब्लॉक घेतोय. पण हे वाक्य त्याच्या तोंडातून आलं याचं मला आश्चर्य वाटलं. आणि आपल्याला किती जरी मिळालं अजून पाहिजेच, अजून पाहिजेच. अगदी हे लिहून ठेवण्यासारखं वाक्य आहे. एवढे काय करायचे पैसे म्हणला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये. मी म्हटलं असं लक्षात ठेव, अशी स्थिती कायम राहील असं नाही, आज मिळत आहेत, पण तुझं हे जे फील्ड आहे त्याच्यात मला असं लक्षात येतं की अमेरिकेत जे काय चाललंय मला बाकीचं काही कळत नाही, त्याच्यामुळे एकदम रिट्रेचमेंट येण्याची शक्यता आहे, कुणाचं हे कमी करण्याची शक्यता आहे. तेव्हा आज मिळाले तसंच उद्या मिळेल असं धरू नकोस, जे मिळालेलं आहे ते शिल्लक ठेव. केव्हाही अडीअडचणीच्या वेळेला काही एक प्रमाणात काही एक प्रमाणात मी म्हटलं त्याप्रमाणे सत्कार्यासाठी द्यायला पाहिजे. दान परोपकार कोणाला ह्याच्यासाठी किंवा आपण जे काम करतो त्याच्यासाठी येत असतात त्याचे, बाकीचे शिल्लक ठेव. जर आपल्या हातात लागले उद्या अवस लहान वयात माणसाला पॅरालिसिस होतो, पोलिओ होतो, नाना गोष्टी होतात, सांगू शकतो आपण की मला आपण सत्तर वर्षापर्यंत मला काही होणार नाही, काय खास खात्री आहे आपली? आणि मग ज्या वेळेला मिळालं त्यावेळेला आपण राखून ठेवलं नाही आणि मग आपण पश्चाताप केला. लोक म्हण परमेश्वराने दिलं तेव्हा तुझी बुद्धी कुठे गेली होती, का नाही सांभाळलं? पण ह्याचा अर्थ लोभाने सारखंच शिल्लक ठेवायचं हेही नाही. म्हणजे त्याला प्रमाणच सांगितलेलं आहे, काही भाग आपल्यासाठी, काही भाग नातलगांसाठी, काही भाग दानधर्मासाठी, काही भाग वृद्धापकाळासाठी, आजारपणासाठी. असे ते आला पैसा की त्याचे भागच करून त्या त्या ठिकाणी ते ते देऊन मोकळं व्हायचं. पुन्हा डोक्याला विचार करत बसायचं नाही. कारण पैसेसुद्धा आपल्याला भलतेकडे नेण्याची शक्यता असते. जास्त पैसे हातात आले का त्याचं काय करायचं बरं, मग नको त्या गोष्टी सुचायला लागतात. आणि बाहेर जर पडला तर इतकी काही आकर्षणं आहेत की नको असताना नाना पदार्थ घेऊन येतो, गरज आहे का त्याची? नाही आहे, उगीचच. अशा वेळेला अत्यंत विवेक जागृत पाहिजे, सगळ्या ठिकाणी विवेक जागृत पाहिजे. हे करायचं का नाही करायचं, बरोबर आहे का चूक आहे, सारखं लक्ष ठेवलं पाहिजे. आपल्याला हवं आहे का? अनेकांनी अनेक पदार्थ आणून दिले तरी आपल्या पोटाला विचारायला पाहिजे की त्यांनी दिले तरी आपण किती खायचे.
मग त्याला पर्याय असतात, आले की इकडनं घेता येतात तिकडं देता येतात, तिकडनं घेता येतात तिकडं देता येतात, असं काही करायचं त्यांचं मन दुखवू नये म्हणून. परंतु जसा आपल्याला हा विचार करायला लागतो, पोटाचं काय आहे ते नाकारतच म्हणून आपल्या लक्षात येतं, पैशाचं तसं होत नाही, त्यामुळे साठवतच बसतात, मिळाले की येऊ दे, आले की घ्यायचं. मग ते येतं ना छापून. काल कुणाचं आलं पोस्टामध्ये इतके पैसे खाल्ले, आता पोस्ट मास्टरनीच पैसे खाल्ल्यावर काय करा. ही जी दुर्बुद्धी आहे ही दुर्बुद्धी गेली पाहिजे. त्याचा परिणाम भोगायला लागल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्याला हे नेमके विचार लोकांच्यामध्ये कसे प्रस्तुत करता येतील हे बघायला पाहिजे. न्यायाने, नीतीने, धर्माने वागलं पाहिजे. असा समाजामध्ये ते दृढ झालं पाहिजे. दुसऱ्याबरोबर आपण फरफटता कामा नये, त्या व्यक्तीला ह्या दिल्यानं कसं आणता येईल हे आपण बघितलं पाहिजे. एक एक व्यक्ती एक एक व्यक्ती आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने, आपल्या सांगण्याने, आपल्याला असं तरी की दहा पाच माणसं तरी निदान मी बा सांगून ही साधना ह्या मार्गाला लागली, ती वेडं वाकडं करणार नाही. जसं मला कोणी सांगितलं अमक्या अमक्या व्यक्तीने असं केले तर मला इथं बसून ठाम सांगता आलं पाहिजे की ती व्यक्ती असं करणार नाही, वेड्यावाकड्या मार्गाने जाणार नाही, तुम्ही काही मला सांगितलं तरी ती असं करणार नाही, असं ठाम सांगता आलं पाहिजे. असं आपण आणि आपल्याबरोबर काही मंडळी तयार केली पाहिजे. बरं, साडेपाच वाजायला आले, तेव्हा आता जास्त बोलत नाही, मला निघायला लागेल. तर तुम्ही.